नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे थंडीत खास खायलाच हवे असे अत्यंत पौष्टिक ड्राय फ्रूट ladoo. ही रेसिपी इतकी हेल्दी आहे की घरातली सर्वांसाठी एकदम परफेक्ट, मुलांसाठी, ज्येष्ठांसाठी आणि हिवाळ्यात ऊर्जा देण्यासाठी तर खास. तर या पौष्टिक लाडूंसाठी आवश्यक साहित्य पाहूया. बदाम या ठिकाणी 60 ग्राम घेतलेले आहे, किसलेलं खोबरं 200 ग्रॅम, काजू 100 ग्रॅम, पिस्ता 50 ग्रॅम, पंपकिन सीड 60 ग्रॅम, मगज बी 50 ग्रॅम, तूप आवश्यकतेनुसार आणि खसखस 20 ग्रॅम आणि खजूर या ठिकाणी मी अर्धा किलो घेतलेली आहे. सगळं साहित्य अत्यंत पौष्टिक, शरीराला ऊर्जा देणारा आणि हिवाळ्यासाठी उत्तम आहे. सर्वप्रथम एका कढईत 200 ग्रॅम किसलेलं खोबरं घ्या आणि ते सुंदर बदामी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं. खोबरं भाजत असताना आच मंद ठेवायची, त्याचा सुगंध उठला की ते तयार झालं. खोबरं बाजूला काढायचं आणि त्यात कढईत 20 ग्रॅम खसखस घालून तूप न टाकता हलकंसं ड्राय रोस्ट करायची. खसखसची सुंदर वास सुटला की आच बंद करायची. आता कढईत 2 ते 3 चमचे तूप घालून एकामागून एक सर्व सुकेमेवे परतून घ्यायचे. सर्वात आधी काजू परतून त्यानंतर मगजबी आणि पंपकिन सीड्स थोड्या वेळातच फुलायला लागतात, म्हणून जास्त भाजू न देता या ठिकाणी मी हलकेसे सोनेरी करून घेणार आहेत. या ठिकाणी बदाम आणि पिस्ता हलका मिक्सरमधून जाड भरड करून घेतलेले आहे आणि तेही त्याच्यात मिक्स केलेले आहे. छान असं सोनेरी रंगापर्यंत याला परतून द्यायचे. आता मुख्य चव देणारा टप्पा खजूर. आता कढईत काय करायचं, 2 ते 3 चमचे तूप गरम करायचे आणि त्यात चिरलेले खजूर. चिरलेले म्हणजे काय करायचं आहे, आता ह्याचं काय करायचं आपण खजुराच्या मधलं बी काढून घ्यायचं आहे आणि बी काढल्यानंतर जे खजुराचं हे राहतं ना खजूर उरलेलं, तर मिक्सरमधून ते हलकंसं असं पल्स पल्स करत बारीक, जास्त बारीक न करता, थोडे 1-2 तुकडे राहिले तरी चालतील, पण असं जास्त बारीक न करता ते मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. अगदी प्रेशर नाही लावायचं त्याला, पण पल्स पल्स करत ते काढून घ्यायचे. आणि हे या ठिकाणी हे पहा असं खजूरचं मिक्सर तयार झालेलं आहे. आता हे मिक्सर काय करायचं आहे, कढईत तुपामध्ये छान असं परतून घ्यायचे. आता परतल्यानंतर ते जास्त पण परतायचं नाही, त्याचे फक्त एक टेक्स्चर चांगला मऊ चकचकीत टेक्स्चर येईपर्यंत परतून घ्यायचे. आता हे परतल्यानंतर सर्व मिश्रण आपण एका ताटात, भांड्यात वेगळ्या ठिकाणी काढून घेणार आहोत. छान असं परतू द्यायचं ह्याला. खजूर तुपात छान मिसळली की त्याचं मिश्रण एकदम मऊ चमचमीत होतं, त्यामुळे लाडूंना नैसर्गिक गोडी आणि सुंदर टेक्स्चर मिळतं. तर हे एका आपण ताटात काढून घेणार आहोत.
आता एका मोठ्या ताटात काय करायचं, भाजलेलं खोबरं, खसखस, ड्राय रोस्ट केलेले सुके मेवे, मिक्सरमधला जाड क्रश आणि खजुराचं उबदार मिश्रण सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. हाताला छान तूप लावायचं आहे आणि गरम गरम खजूर हे सगळं गरम गरम असतानाच एकसारखं एकजीव मळून घ्यायचं आहे. छान असं एकत्रित असं मळून घ्यायचं आहे. थोडी काळजी घ्यायची, चटका बसतो. तर पहिले काय करायचं, उलथण्याने किंवा चमच्याने एकसारखं मिश्रण मिक्स करायचं. थोडंसं अगदी हाताला गरम लागे, म्हणजे हाताला चटकाही नाही बसला पाहिजे आणि जास्त थंडही नाही झालं पाहिजे. या लेवलला आलं की छान असा एकसारखा गोळा तयार करून घ्यायचा आहे. छान असा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. मग या गोळ्याचे काय करायचे, छोटे छोटे हाताला तूप लावून छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. या ठिकाणी पहा किती छान असा घट्ट मळलं गेलेलं आहे आणि सगळे बदाम ते काजू छान असं त्याच्यात एकजीव करून घ्यायचं आहे. मग आता काय करायचं आहे, याचा एक छोटासा गोळा तुकडा बाजूला काढून घ्यायचा आहे आणि छान असं हाताला तूप लावून छोटासा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पहा या ठिकाणी किती छान असा गोळा तयार झाला. खायला इतका मऊ आणि इतका स्वादिष्ट लागतो, खूप मस्त लागतो. तर चला, तर अशा प्रकारे थंडीत खायला हवेत असे अतिशय पौष्टिक ड्राय फ्रूट लाडू तयार झाले. हिवाळ्यात शरीराला उबदार ठेवण्यासाठी किंवा शरीराला ऊर्जा देण्यासाठी, इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी ही रेसिपी अत्यंत अत्यंत उपयोगी आहे. लाडू पूर्ण थंड झाल्यावर एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवा. 10-15 दिवसापर्यंत घरच्या तापमानावर ताजेतवाने राहतात. जर हवे असल्यास खोबरं, खसखस वरून सजवून ठेवता येऊ शकतं. आणि हो, जर रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी bhagyashree cooking या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद, thank you. चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तर तोपर्यंत मस्त खात राहा, एन्जॉय करत राहा.